हाय हॅलो नमस्कार. आज बऱ्याच दिवसातून पाऊस सुरू झालेला आहे आणि खूप जोरात म्हणजे मस्तच पडतोय. छानपैकी वारं आणि पाऊस सगळं भरून आले आणि इथं सगळं भिजलेलं आहे. आत्ताच कपडे ते काढले, सुकाय सुकलेली चांगली. छान आला आज पाऊस. बघू शकताय. मस्तच पडतोय, पूर्ण भरून आलंय बघा आकाश. सकाळपासून काहीच नव्हतं, असं वाटत नव्हतं पाऊस येईल काय येईल, पण आला अचानक. सगळीकडे काल खूप झाला पाऊस, आमच्याकडे नाही काय झाला. छानच पडतोय मस्तच. आणि छान वातावरण झाले, बघू शकता हिरवळ सगळे हिरवळ, इकडं हिरवळ आणि इकडे सुद्धा पूर्ण म- मधून एक दिसतंय ते पावसाच आहे सगळ्या अशा बिल्डिंगच आहेत ना सगळ्या. आणि वारं पण तेवढंच आहे, वारं पण तेवढंच आहे आणि पाऊस पण. छान वाटतंय ना. <laughs> मस्तच पावसाचा आवाज कसला येतोय बघू शकता पावसाचा. जोरात सुरू झालाय म्हणजे तो जोरातच पाऊस. आहा. चला, गार वारं सुटलेला आहे. तुमच्याकडे आहे का पाऊस? करा एन्जॉय. धन्यवाद.